सासूबाई तुझ्या खूप दिग्गज अभिनेत्री आहेत. एखादा चित म्हणजे कुठलाही चित्रपट केल्यानंतर, एखादा प्रोजेक्ट केल्यानंतर तो पडद्यावरती जेव्हा दाखवला जातो तेव्हा सगळ्यात जास्त एक्साइटमेंट कुणाच्या प्रतिक्रियेची असते, आईच्या की सासूच्या?
आत्ता सासूच्या.
<laughs>
I won't लाय, कारण कन्नीच्या पण ह्याला अनन्या असो, कन्नी असो, टाइमपास थ्री असो, प्रतीकच्या आधी त्यांनी पाहिली आहे माझी फिल्म.
हो.
हो, आणि त्या अशा कायम आणि ॲब्सल्यूट ऑल्सो because ना she is very straightforward, very straightforward. म्हणजे त्या नाही आवडलं तरी त्या एकदम तोंडावर सांगते. शी ॲब्सल्यूट नो फिल्टर. म्हणजे आता ह्या दोघांनाही माहिती आहे, त्यांनी कन्नी म्हणजे ते त्यांच्या एकदमच, आणि त्या एकदम अशा माझ्यावर विशेष प्रेम आहे मला माहिती आहे, पण तरीही समहाऊ त्या खूप थर्ड न्यूट्रल पॉईंट ऑफ व्ह्यूने बघतात.
हो.
त्यामुळे आईचं खूप, आई खूप अशी प्रीमियरला येते, <laughs> पण सासूबाई खूप आधीच.
म्हणजे त्यांचा मी एक किस्सा सांगतो की आम्ही जेव्हा हे केलं होतं ना, स्क्रीनिंग केलं होतं, तेव्हा आम्ही पहिल्यांदा भेटलो होतो आणि फार म्हणजे मला माहीत होतं त्या कोण आहेत आणि पण मी डिरेक्टली आता आमची आमची ठीक आहे, पण त्यांच्याशी पण काय नॉर्मलच आम्ही बोलत होतो. फिल्म बघितल्यानंतर त्यांनी ज्या प्रकारे कौतुक केलंय आणि ज्या प्रकारे दिलखुलास बोलल्या पण आहेत ना, की मला येऊन पण मिठी मारली की की आणि ना कधी कधी ना काय काय मोमेंट्स ना खूप खूप छोट्या मोमेंट्स पण ना तुम्हाला भरपूर काय सांगून जातात आणि त्यांच्या त्या एका छोट्या जेस्चरने ना त्यांनी भरपूर काय मला सांगून टाकलं आणि त्याच्यात मला एक सॅटिस्फॅक्शन मिळालं की येस, जर एवढ्या मोठ्या अभिनेत्रीकडून जर तुम्हाला एक अशी पावती मिळते तर मग तुम्ही खरंच काहीतरी चांगलं आणि बरोबर करताय. So she is a very sweet person I guess आणि thank you so much की त्यांना तू बोलवलेस.